नोर्जीतील श्री दत्त मंदिराच्या वार्षिक उत्सवाच्या पूर्वसंध्येला गुरुवारी श्री दत्तात्रयाच्या पालखीची पारंपरिक मिरवणूक गावातून काढण्यात आली मिरवणुकीदरम्यान गावातील विविध भागात श्रद्धाळू भक्तांनी पालखीचं स्वागत फुलांची उधळण गजर आणि आरतीनं केलं यावेळी भक्तिभावानं वातावरण भारले

गंबर श्रीगंबर दिगंबर जीगंबर दिगंबर श्री पाद बीगंबर

बोरी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी लॉटरी उपक्रमाचे उद्घाटन नुकतेच धार्मिक वातावरणात संपन्न झाले या उपक्रमाच्या माध्यमातून मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी निधी उभारण्याचा प्रयत्न केला जात आहे उद्घाटन प्रसंगी उपस्थित धार्मिक व सामाजिक प्रतिनिधींनी भाविकांना सरळ हस्ते योगदान करण्याचं आवाहन केलंय बोरी या गावात विठ्ठल रुक्मिणीचे देवस्थान आणि ते आम्ही खूप पैलू बांधपा प्रयत्न केले आणि आम्ही थोडे थोडे करून देवांना यश दीत तसे आम्ही करीत राहते तेना हा तुमच्या लोकांकडे देवस्थानावतीन तशा लोकवतीन सगळ्यांकडे मागता की आमका हातभार लावचा आणि उरलेले किती काम त्या लोकांनी पूर्ण करून आमकां मदत करची अशी विनंती करून या देणगीर कुपनच्या रुपान तुम्ही ते आमकां मदत करची अशें असे हांव हो। तुम्ही देवा मदत करतात तेन्ना हांव हा कडेन मागता हे देवाचे काम उरलेले तुम्ही पूर्ण करा आणि देवाचो मोर बरो मोठो आशिर्वाद घ्या ही तुमकां कळकळीची विनंती आहात बऱ्याच देवळांची माहिती जेव्हा घेतली तेव्हा लक्षात असे की बऱ्याच देवळांची पुनर्बांधणी झाले असतात मुखार मंडप जावपाचे किंवा एखादी देऊळ देवाचे गर्भापूर जावपाचे काम झालेले आहे अजून थोडीशी मंदिर उरल्यात ज्या जसे फॉर एक्झाम्पल आता विठ्ठल रखमाई मंदिर तुमचे वाड्यावेल्या मंदिर हा जे अजून गर्भापुरी स्थापना जावपाची असा देवाची नंतर मग काही रंगरंगोटी सजावट जर असतात आणि त्यामुळे कमिटीन चितले की आमच्याकडे पैसे पटकन येऊचे ना इतके सगळे आणि विशेष करून गर्भाकुडीस पहिली थं तर सरकार आपले पैसे खर्च करू शकणार ते माहिती चर्च असूय मशीद असू आहे किंवा मंदिर असू आहे काम जे काम असे ग्रामस्थांनीच आपले पडले देणगीतल्या आणि त्यामुळे भरग्यां चितले तर की देणगी कपोन्स काढवी असं म्हणून पहिली त्यांचा प्रयत्न खूप झाला

अजूनही परत आणि एक साधारण वीस ते पंचवीस लाख किंवा तीस लाख किंवा खर्च केले बरोबर मुकाल एक पाच सहा महिन्या भीत पण हो खर्च सगळं कुशीन जाऊ नका आणि देवळाचे काम घराचे काम देवळाचे काम त्यांना सोपत ना एक झालं की त्यांना दुसरे जाय पडतात दुसरे म्हटलं की तिसरे जाय पडतात आणि हे काम जे असा पाहिजे निरंतर लक्षात घ्या आता म्हटलं पाहिजे की तीनशे वर्षा पहिले किंवा चारशे वर्षा पहिले मंदिर असेल आमच्या घराकडे महामाया मंदिर असा मागचं म्हणणं किती वर्षा पहिले पण त्या काळात थोडी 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 आम्ही कशी म्हण डेव्हलपमेंट प्रगती त्याची करीत आई जाता आताय मनाक दिसतं परत की गर्भाकडून वेगळी पद्धतीने बांधपाक जाय असे महामाय मंदिराचे असे प्रत्येक कडेन त्या त्या वेळार लोक जे असा पय न्ही हे विचार करतात आणि पावल मुखार मारतात आणि हे निरंतर काम अशे मुखार चलत रावत हो पय उदाहरणार्थ आता हांगसर स्टेजी मुखार ब्युटिशन जावपाक जाय नंतर सहज अशी लक्षात येतले की हांगसर एक सभा मंडप सादर असो जावपाक जाय एखादी अजून काही गोष्टी ज्या आहात ते लक्षात येऊ शकतात आणि येवंक जाय पण अत्यंत मनातल्या एक गोष्ट सांगतात जी बघा सामकी मनात दिसता की हे जाऊ देऊळं जे असतात पण न ही भक्तीभावनेची स्थान आहे हातू दुबावच नाही हंगाली जेव्हा अर्ध आरती जातात त्यांना भजनात बशिले लोक असतात ते तल्लीन जातात आरती बशिल्लेले लोक असा ते तल्लीन जातात आपल्या दे सुद्धा विसरतात काम किती असतात तसं ते विसरतात आगोबे असा ते बी तातूक रसमग्ध जातात तातूक मुग्ध जातात तल्लीन जातात आता हे तिळसांच्या वेळ जाता सकाळच्या एखादी चुकून कार्यक्रम असं इतर वेळा जे असतात पण नी ते देवूळ असे समसू मोठत बाकीची त्या देऊ हे समसू मोडत आणि म्हणून एक विनंती सजेशन करतिसी देवळं जे असतात ही देवळं विद्येची आणि कलेची केंद्र गावपे ह नर्सरी सुरू सुरू करपाचो म्हणून पूण वाड्या वेळेले जे भुरगे असतात ते तरुण भरगे किंवा लहान आसा असा पण त्यांचे संगोपन सरस्वतीच्या माध्यमांतल्यान कलेच्या माध्यमांतल्यान त्यांचे संगोपन आमी करू शकतो हे खूप महत्वाचे आसा लक्षांत घ्या आज देवळा देवळां निर्माण करतात आणि करता। आमचे पूर्ण समाज जो आसा पण न्ही अभिमान खंय घेता जर जाईत जाल्यार वर्सांतल्यान दोनदां किंवा तीनदां कार्यक्रम करपाचो खूप मोठी जेवणावळ करपाची जेवणावळी उत्सव तयारी संबंदी तातूंत भितर आपली ताकद वाढ रांधी हातू भीत ताकद ती हातूंत भितर आपला समाज सगळं समाज बहुजन समाज हा अमूक म्हणना म्हणजे भंडारी वगैरे म्हणना फुल समाज पेपरात जे पळतात पण ने पेडण्या धरून ते काणकोण पळयात आणि एक सहसा सहसा ऐकू येणार की बाबा कलेचे घर ते आसा केंद्र आसा शिक्षणचे केंद्र ज्ञान आसा आचार विचाराचे केंद्र झाले हे नाव ना बहुजन समाज असं पण हातूतच गुंतून उरतो तो अभिमान घेता जेवण करीत भयंकर अभिमान घेता एखादी देवळाकडे रंग रंगोडी करतात तातू तो तो अभिमान घेता तातूर जाऊन व्या सगळे गोष्टी लिडर जाऊन व मुख्य जे समाज सुधारणे मुख्य जे काम आता देवच्या जे आमका ज्ञान संपदा जावपाक आम जाय आमचे कडेन कलेचो आविष्कार येवपाचे गायन असू वाद्य असू आविष्कार जो येवपाक जाय तो